नमस्कार, Marathmolya Recipes by Sunita या आपल्या चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवणार आहे चटपटीत राजमा मसाला. हा राजमा मसाला चवीला अगदी जबरदस्त बनतो आणि करायला तितकाच सोपा आहे. तर तो कसा करायचा हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर राजमा मसाला बनवण्यासाठी इथं मी एक वाटी राजमा घेतला आहे. वजनी प्रमाणात दीडशे ग्रॅम आहे. हा राजमा गावरान आहे. याचा कलर थोडा फेंट आहे पण हा चवीला खूप छान लागतो. तर हा आपल्याला सुरुवातीला भिजवून घ्यायचा आहे. तर तो एका भांड्यामध्ये मी ओतून घेतलाय आणि त्यामध्ये आता पाणी घालून घेऊयात. राजमा भिजण्यासाठी आठ ते दहा तास लागतात, त्यासाठी हा मी रात्रभर असाच भिजत ठेवणार आहे. लवकर भिजण्यासाठी इथं तुम्ही गरम पाण्याचा वापर करू शकता. तर बघा, रात्रभर भिजल्यानंतर आपला राजमा अगदी व्यवस्थित असा भिजला आहे. आता हा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्याआधी मी हा दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेते आणि आता एक प्रेशर कुकर घेतला आहे, त्यामध्ये धुवून घेतलेला सगळा राजमा घालून घेऊयात. आता यामध्ये शिजण्याइतपत म्हणजे एक वाटी राजमा असेल तर दोन ते अडीच वाट्या इतकं पाणी टाकायचं आहे. तर बघा, साधारणपणे एक बोट आपलं बुडेल इतकं मी पाणी यामध्ये ठेवलेलं आहे. आणि आता यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकूयात. याप्रमाणे शिजताना जर आपण यामध्ये मीठ टाकलं तर चवीला राजमा अतिशय छान लागतो. आता कुकरला आपण झाकण लावून घेऊयात आणि गॅसच्या मध्यम आचेवर याच्या चार ते पाच शिट्ट्या करून याला आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर आता मी याच्या शिट्ट्या करून घेते. तर बघा, कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या झालेल्या आहेत आणि याची पूर्ण वाफही गेलेली आहे. आता आपण पाहूयात राजमा आपला कसा शिजलेला आहे. तर बघा, अगदी मऊसूत म्हणजे अगदी पुरणासारखा हा राजमा शिजलेला आहे. तर आता यातील आपण पाणी बाजूला काढून घेऊयात आणि याला आता फोडणी घालून घेऊयात. तर त्यासाठी गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये दोन ते तीन पळ्या इतकं तेल टाकून घेते. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकूयात. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे आणि नंतरच यामध्ये अर्धा चमचा जिरी टाकायची आहे. तर बघा, जिरी आणि मोहरी चांगली तडतडली की आपली फोडणी अगदी खमंग बसते आणि आपल्या भाजीला चव खूप छान येते. तर बघा, आता यामध्ये मी थोडासा हिंग टाकलेला आहे आणि दोन मध्यम आकाराचे कांदे मी बारीक चौकोनी चिरून घेतलेले आहेत ते यामध्ये टाकते. कांदा आपल्याला चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
तर बघा, कांदा आपला चांगला लालसर असा भाजून झालेला आहे. आता यामध्ये एक चमचा आलं लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट टाकूयात. ही पेस्ट चांगली मिनिटभर आपल्याला कांद्याबरोबर परतून घ्यायची आहे. हिचा पूर्णपणे कच्चापणा घालवून घ्यायचा आहे. तर बघा, एक मिनिटभर आलं लसूण आणि कोथिंबीरची ही पेस्ट आहे मी चांगली परतून घेतलेली आहे. आणि आता यामध्ये आपल्याला टोमॅटो प्युरी टाकायची आहे. तर अर्धी वाटी टोमॅटो प्युरी मी इथं टाकलेली आहे. प्युरीसाठी मी चांगले पिकलेले दोन लाल टोमॅटो घेतले होते आणि त्यामधील बी आणि रस पूर्णपणे काढून टाकला आणि नंतरच त्याची पेस्ट तयार करून घेतली. जर टोमॅटो प्युरी आपल्याला आंबट होऊ द्यायची नसेल तर चिरल्यानंतर आपण टोमॅटो धुवून घेऊ शकतो, म्हणजे आपल्या भाजीला आंबट चव येत नाही. तर बघा, आता आपल्याला ही टोमॅटो प्युरी चांगली तेल सुटेपर्यंत आणि यातील पाणी पूर्ण आटेपर्यंत अशी परतून घ्यायची आहे. तर बघा, आपल्या ह्या टोमॅटो प्युरीला छान असं तेल सुटलेलं आहे, म्हणजे हे अगदी व्यवस्थित असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पावडर मसाले घालायचे आहेत. तर सुरुवातीला यामध्ये घालूयात पाव चमचा हळद, यानंतर एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर, ही मिरची पावडर तिखट आहे, आणि अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर ही कलरसाठी आहे. त्याचबरोबर एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, हा गरम मसाला मी घरीच तयार करून घेतला आहे. यामध्ये लवंग, मिरी, दालचिनी आणि थोडंसं तमालपत्र, त्याचबरोबर एक मसाला वेलदोडा आणि दोन छोटे वेलदोडे टाकलेले आहेत. त्याचबरोबर एक चमचा कसुरी मेथी घालूयात. ही मी थोडीशी गरम करून क्रश करून घेतली आहे, त्यामुळे आपल्या भाजीला चव खूप छान येते. तर आता हे सर्व मसाले आपल्या ग्रेव्हीबरोबर चांगले परतून घेऊयात. अशा प्रकारे केलेला राजमा मसाला चवीला अगदी जबरदस्त बनतो. याप्रमाणे तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. तर बघा, आता आपला मसाला अगदी व्यवस्थित असा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला शिजवून घेतलेला राजमा घालायचा आहे. तर राजम्यातील मी शिजवलेलं पाणी एका बाजूला काढून ठेवलेलं आहे आणि राजमा आता यामध्ये मी घालून घेते. नंतर आपण यामध्ये शिजलेलं पाणी ॲड करणार आहोत. तर बघा, राजमा आपल्याला या मसाल्यांसोबत चांगला परतून घ्यायचा आहे, त्यामुळे मसाल्यांची चव राजम्यामध्ये चांगली उतरते आणि चवीला अतिशय छान असा हा आपला राजमा मसाला तयार होतो. तर बघा, एक ते दोन मिनिटे हा राजमा मी या मसाल्यांबरोबर परतून घेते. तर बघा, मसाल्यांबरोबर परतून झाल्यानंतर आत्ताच हा राजमा अगदी चटपटीत असा दिसत आहे. आता यामध्ये आपण जे राजम्यातलं बाजूला काढून ठेवलेलं पाणी होतं ते घालून घेऊयात. सुरुवातीला थोडंसं पाणी मी यामध्ये टाकले आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
आणि लागलं तर पुन्हा यामध्ये थोडंसं पाणी घालूयात. राजमा शिजवलेल्या पाण्यातच आपला हा राजमा मसाला तयार होतो. तर बघा, आता उरलेलं पाणीसुद्धा मी यामध्ये टाकले आणि थोडासा राजमा या भांड्यामध्ये शिल्लक आहे, तर याचं मी पुढं काय करणार आहे ते व्हिडिओमध्ये पाहूयात. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आपल्याला यामध्ये मीठ टाकायचे. तर राजमा शिजताना सुरुवातीला आपण यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकलं होतं, तर टेस्ट करून लागत असेल तर यामध्ये पुन्हा मीठ टाकायचे. तर मी थोडीशी टेस्ट करून पाहिली आहे, थोडंसं मीठ कमी आहे म्हणून मी पाव चमचा इतकं मीठ यामध्ये टाकलेलं आहे. आणि आता आपण जो बाजूला काढून ठेवलेला हा राजमा आहे तो मी थोडासा चमच्याने असा स्मॅश करून घेणार आहे. यामुळे आपल्या ग्रेव्हीला चांगला घट्टपणा येतो. तर बघा, यामध्ये थोडंसं पुन्हा पाणी टाकले आणि हे व्यवस्थित मिक्स करून यामध्ये तो शिजवलेला राजमा आपण टाकून घेऊयात. बघा, यामुळे आपली ग्रेव्ही अगदी छान अशी एकसारखी तयार होते आणि चवीला सुद्धा ती अगदी छान लागते. तर आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि आता हा राजमा आपण शिजवून घेतलेला आहे म्हणून आता आपल्याला याला जास्त शिजवत बसायची गरज नाही, परंतु झाकण ठेवून तीन ते चार मिनिटे गॅसच्या मध्यम आचेवर याला आपण वाफ देऊन घेणार आहोत, म्हणजे ग्रेव्हीमध्ये याची चव चांगली येईल. तर बघा, तीन ते चार मिनिटानंतर पाहूयात. तुम्ही पाहू शकताय अगदी सुंदर असा कलर आलेला आहे आपल्या या राजमा मसाल्याला आणि याची ग्रेव्हीसुद्धा अगदी एकसारखी अशी तयार झालेली आहे. हा राजमा मसाला तुम्ही चपातीबरोबर, रोटीबरोबर किंवा पुरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. आता गॅस बंद करूयात आणि गार्निशिंगसाठी यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. जसजसा हा थंड होत जाईल तसतशी याची ग्रेव्ही अजून जास्त दाटसर होईल. तर बघा, आता आपण तो सर्व करून घेऊयात. अशा प्रकारे चटपटीत मसालेदार असा आपला राजमा मसाला तयार झालेला आहे. हा तुम्ही भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट असा हा राजमा मसाला भाताबरोबर लागतो. राजमा चावल तर प्रसिद्धच आहे. तर बघा, ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअरही करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा जरूर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.